तुझ माग
गणेश चतुर्थीत कोकणातील गणपती मंदिरांचं दर्शन.
मज द्यावे एक दंता तुझ.
कोकणचा गणेश गणेश चतुर्थीपासून फक्त कोकणसाद लाईव्हवर.
आता तुझ मागतो मी आता.
गजवदना तुझ करितो वंदन लंबोदर मोरया. गजवदना तुझ करितो वंदन लंबोदर मोरया.
मी आत्ता आहे इन्सुली खामदेव नाका येथील गणपती मंदिरात. अ, काही वर्षांपूर्वी हे मंदिर बांधलेलं आहे. या मंदिराबद्दल थोडक्यात जाणून घेऊया इथल्या ग्रामस्थांबद्दल. अ, किती कोणत्या वर्षी हे मंदिर बांधलं आणि अ, काय इथे कार्यक्रम होतो?
हे दोन हजार अठरा एकवीस एकवीस जानेवारी दोन हजार अठरामध्ये हे गणपती मंदिर आम्ही स्थापन केलेलं आहे आणि इथे बऱ्यापैकी कार्यक्रम होतात. नवरात्र उत्सव होतो, त्याच्यानंतर गणेश जयंती होते आणि इथं सामाजिक कार्यक्रम कार्यक्रम जरी होतात होतात इथे.
इथे गणपती मंदिर बांधावं असं नेमकं का वाटलं? काय असं कोणाचं असं नवस?
नाही, इथं गणपती मंदिर पूर्वी छोटंसं इथं होतं. इथं नजदीकच आमच्या आर टी ओ नाका होता. तर इथे चांगल्या प्रकारे इथे ते आर टी ओचे जे कर्मचारी होते ते इथे त्यांना पूजन वगैरे करायचे. आणि इथे ते कार्यक्रम कार्यक्रम करण्याचा हेतू एकच की आम्ही इथे नवरात्र उत्सव मंडळ आमचं आहे, तर आम्ही या मंडळाचे सदस्य आहोत. तर आम्ही इथे कार्यक्रम मंडळाच्या नवरात्र उत्सव जे होते ते आम्ही कार्यक्रम नवरात्र उत्सवाच्या वतीने कार्यक्रम करायचो. त्यानंतर ते जीर्ण झालेलं मंदिर होतं, ते आम्ही हे पुनरुपी प्रस्थापित केलेलं आहे.
देवांचा तू देव गणपती गौरीच्या तनया.
अ, साधारण कार्यक्रम कोणते होतात आणि कोणत्या, म्हणजे फक्त गणेश चतुर्थीलाच अ, होतात, गणेश जयंतीला की अन्य कोणते कार्यक्रम?
नवरात्र उत्सवाला आम्ही बरेचसे कार्यक्रम करतो. गणेश जयंतीला तर इथं आमचा मोठ्यात मोठा कार्यक्रम होतो. आम्हा आमच्याकडे इथे महाप्रसाद होतो. जवळजवळ नाही म्हटलं तरी आमच्याकडे तीन हजार ते साडेतीन हजार लोकं आमच्या इथं महाप्रसादला असतात गणेश जयंतीला.
कारण भाविक अ, कोणत्या कोणत्या भागातून दर्शन घेण्यात येतात?
जवळजवळ आमच्या परिसरात जवळजवळ इथं कास, मलुरा, निगुडा, त्याच्यानंतर आमचं इन्सुली पूर्ण, त्याच्यानंतर सावंतवाडीपासून बांद्यापर्यंत जवळजवळ आमच्याकडे भाविक इथं लोक असतात. गणेश जयंती आपल्या संकष्टी चतुर्थी असो किंवा अंगारकी संकष्टी असो, भरपूर इथे गर्दी असते, रांकाच्या रांका असतात.
हात जोडूनी रूप पाहता, हात जोडूनी रूप
अ, नक्कीच खरं तर इथे हा जुना आर टी ओ विभाग आहे आणि याच भागात कुठेतरी त्यांच्या म्हणण्यानुसार छोटं गणपती मंदिर होतं आणि तेच कुठेतरी अ, त्याचं अ, पुनरुपी करून एक चांगलं मंदिर या ठिकाणी ग्रामस्थांनी इथल्या सहकार्याने बांधलं आहे. कॅमेरामॅन सचिनसह भगवान शेलटे, कोकणसाद live, इन्सुली, सावंतवाडी, बांदा.
तुझ.